एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती. लग्न झालेलं होतं, तिचा संसार सुखाचा चालू होता. पण मात्र एक दिवस तिचा एका महिलेबरोबर भांडणं झाले, काहीतरी वाद झाला आणि हे संपूर्ण प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेलं. त्या महिलेवर वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप लावण्यात आले. मग आता महिलेवर आरोप लावल्यामुळं पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला होता. पोलिसांमध्ये त्या महिलेविरुद्ध तक्रार दाखल झाली होती आणि पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास चालू केला होता की ती महिला दोषी आहे का नाही दोषी आहे. मग हा सगळं प्रकरण मागच्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात सुरू होतं. ती महिला मोठ्या प्रमाणात वैतागलेली होती की काय बाबा आपल्यावर तक्रार दाखल झाली आहे, गुन्हा दाखल झाला आहे, काय करावं काय नाही. मग या सगळ्या गोष्टीतून सुटका मिळावी आणि हे सगळं प्रकरण कुठंतरी थांबलं पाहिजे या गोष्टीसाठी ती महिला पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि एका पोलीस अधिकाऱ्याला बोलू लागली. मग आता पोलीस अधिकाऱ्याला बोलल्यानंतर घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितल्यानंतर त्या पोलीस इन्स्पेक्टरने त्या महिलेला सांगितलं, ठीक आहे, काहीही काळजी करू नको, केसचं काहीही लोड घेऊ नको, पण मात्र त्या सगळ्या गोष्टीवर आपल्याला या ठिकाणी बोलता येणार नाही आणि मला सविस्तरपणे तुला काही सांगता येणार नाही. त्याच्यासाठी एक काम कर, माझं जे घर आहे, रूम आहे, त्या रूमवर मला तू भेटायला ये आणि त्या ठिकाणी भेटायला आल्यानंतर मी सविस्तरपणे तुला सगळं काही सांगतो की कशा पद्धतीनं ही केस सोडवता येईल, या संदर्भात बोलता येईल म्हणून. आता ठीक आहे, त्या महिलेला वाटलं आता आपले मागच्या बऱ्याच वर्षापासून ही केस चालू आहे, ती केस कुठंतरी निपटेल, पुढची कारवाई होणार नाही, म्हणून ती महिला त्या पोलीस इन्स्पेक्टरचं बोलणं ऐकून त्यानं ज्या ठिकाणी बोलवलं त्या ठिकाणी गेली. आता महिला त्याच्या रूमवर गेली आणि रूमवर गेल्याबरोबरच त्या प इन्स्पेक्टर त्या महिलेला ब घेऊन कॉटवर बसला आणि कॉटवर बसल्यानंतर त्या महिलेला वेगवेगळ्या पद्धतीच्या गोष्टी सांगू लागला आणि हे सगळं बोलत असताना तो दार लावायला उठला आणि त्यानं त्या रूमचं दार लावलं आणि दार लावल्याबरोबर त्या महिलेबरोबर करू लागला एक धक्कादायक प्रकार, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण घडलेली घटना आहे, प्रकरण आहे, ते आहे बिहार राज्यातील समस्तीपूर जिल्ह्यातील पटोरो पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती आणि दोन वर्षापूर्वी त्या महिलेविरुद्ध एक खटला म्हणजे तक्रार दाखल झाली होती, तिच्यावर गुन्हा दाखल झाला होता. मग या संपूर्ण प्रकरणामधून त्या महिलेला वाटत होतं की सुटका मिळावी, कुठंतरी ही केस बंद व्हावी, म्हणून ती एका पोलीस इन्स्पेक्टरकडं गेलेली होती आणि तो पोलीस उपनिरीक्षक होता, त्याच्याकडं गेली होती, त्याच्या संपर्कात आली होती. मग तिच्या त्याच्याकडं गेल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार तिनं सांगितला की अशी अशी तक्रार आहे, असा असा गुन्हा दाखल झालेला आहे, या सगळ्या गोष्टींवर काही करता येईल का, याच्यातून सुटका मिळवता येईल का? तेव्हा त्या पोलीस उपनिरीक्षकानं, इन्स्पेक्टरनं त्या महिलेला सांगितलं की या सगळ्या गोष्टीवर आपल्याला तोडगा काढता येईल, याच्यातून तुझी सुटका करता येईल, पण मात्र त्या ज्या गोष्टी आहेत हे आपल्याला निवांत बोलाव्या लागतील, जेणेकरून याच्यातून काय मार्ग काढायचा हे सांगता येईल. आता त्या महिलेला वाटलं ठीक आहे बाबा, याच्यातून काहीतरी मार्ग निघेल, तिची यामधून सगळ्या गोष्टीतून सुटका होईल, असं त्या इन्स्पेक्टरने त्या महिलेला सांगितलं आणि ती महिला त्याला हो म्हणली. आता हो म्हणल्यानंतर इन्स्पेक्टरनं सांगितलं की त्याची जी रूम आहे, त्याचं जे घर आहे त्या रूमवर त्या महिलेला एकटं यायला सांगितलं आणि एकटं यायला सांगितल्यानंतर ती महिला त्यानं ज्या दिवशी सांगितलं, ज्या टायमाला सांगितलं त्या टायमाला त्याच्या रूमवर गेली. आता रूमवर गेल्यानंतर तो इन्स्पेक्टर त्या महिलेला घेऊन क्वार्टवर गेला आणि क्वार्टवर गेल्याबरोबर तिला सगळ्यात पहिले सांगितलं, हे बघ, तुझ्यावर क कड कठोर कारवाई झालेली आहे, तुझ्यावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे आणि तो गुन्हा काही केल्या वापस घेतला जाऊ शकत नाही. पण मात्र जर हा गुन्हा वापस घ्यायचा असेल किंवा तुला पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे तुरुंगात जायचं नसेल, या सगळ्या गोष्टी टाळायच्या असतील तरी तुला एक काम करावं लागेल आणि ते अगदी छोटंसं काम आहे. आता त्या महिलेला वाटलं नेमकं काय काम आहे, तर त्या इन्स्पेक्टरने तिला सांगितलं की त्याला तिच्यासोबत नको ते कृत्य करावं लागेल. आता ही सगळी गोष्ट ऐकून ती महिला घाबरलेली होती की अशी कशी हा मागणी करतोय म्हणून. पण मात्र जर त्या महिलेनं त्याचं ऐकलं नाही तर त्यानं तिला धमकी दिली होती की जर तू तुम त्याचं ऐकलं नाही तर तो तिच्यावर अजून कठोर कारवाई करेल, तिची रवानगी तुरुंगात करेल आणि मग तिला सुटू देणार नाही. असं त्या महिलेला जास्तच घाबरवलं आणि ती महिला मोठ्या प्रमाणात घाबरली, क्वाटवरच बसून राहिली. मग क्वाटवर बसून राहिल्यानंतर हा पुरुष उठला आणि रूमचं दार पॅक लावायला गेला. मग रूमचं दार लावायला गेला आणि इकडे या महिलेनं तिच्या जवळ असणारा जो एक मोबाईल आहे ते मोबाईल काढला आणि एका ठिकाणी लपून ठेवला आणि त्याचा कॅमेरा सुरू केला, व्हिडिओ कॅमेरा सुरू केला. मग व्हिडिओ कॅमेरा सुरू केल्यानंतर मोबाईल लपून ठेवला आणि तो इन्स्पेक्टर पुन्हा त्या ठिकाणी वापस आला, त्या महिलेला पकडलं आणि त्या महिलेबरोबर नको ते कृत्य करू लागला. ती महिला त्याला विरोध करू लागली. आता हे सगळं प्रकरण त्या ठिकाणी घडत होतं आणि हे सगळं प्रकरण घडल्यानंतर त्या महिलेनं कशी तरी सुटका त्या इन्स्पेक्टरच्या हातातून केली, मोबाईल घेतला आणि तिथून थेट पळून गेली, निघून गेली. मग तिथून निघून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी याच पटोरी पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तिच्यासोबत ज्या इन्स्पेक्टरनं हे सगळं केलं त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांना सुरुवातीला वाटलं की एका इन्स्पेक्टर विरुद्ध ही महिला तक्रार देते, पागल झाली आहे का, हे झाली आहे का, पण मात्र त्या महिलेनं त्या पोलिसांना तिनं काढलेला जो व्हिडिओ होता तो व्हिडिओ दाखवला आणि त्या व्हिडिओच्या आधारे त्या इन्स्पेक्टरवर गुन्हा दाखल म्हणजे तक्रार दाखल केली. आता पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली आहे, पण मात्र या महिलेनं जो काढलेला व्हिडिओ आहे तो अर्धवट आहे, पूर्ण आहे, खरा आहे, खोटा आहे, या सगळ्या गोष्टी पोलीस तपासून पाहणार आहेत. या महिलेचं बॅकग्राऊंड तपासून पाहणार आहेत, त्या इन्स्पेक्टरचं बॅकग्राऊंड तपासून पाहणार आहेत आणि यामध्ये नेमका खरा कोण दोषी आहे, महिलेनं केलेले आरोप खरे आहेत खोटे आहेत, हे सगळं तपासून पाहिलं जाणार आहे. आणि तपासून पाहिल्यानंतर यामध्ये जो कोणी आरोपी असेल त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई केली जाईल असं पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं अशा पद्धतीनं ज्या घटना घडत आहेत त्यावर तुम्हाला काय वाटतं आणि ज्या पद्धतीनं या महिलेसोबत घडलं किंवा त्या इन्स्पेक्टरसोबत घडलं यामध्ये खरा गुन्हेगार कोण असू शकतो, कोणावर कारवाई व्हायला पाहिजे, तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.